माजी खासदार सुभाष भामरे, माजी महापौर प्रदीप करपे यांचे वक्फ मंडळाच्या जागेवरील बेकायदेशीर बांधकाम तोडून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. माजी खासदार सुभाष भामरे, माजी महापौर प्रदीप करपे यांचे बेकायदेशीर बांधकाम तोडून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे यासाठी जिल्हा एमआयएम पक्षाच्या वतीने धुळे महानगरपालिकेसमोर आंदोलन करण्यात येऊन आयुक्त अमिता दगडे पाटील यांना निवेदन देण्यात आले व तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. आयुक्त अमिता दगडे पाटील यांना देण्यात आलेल्या निवेदनाचा आशय याप्रमाणे: धुळे शहरात मोठ्या प्रमाणात वक्फ संस्थेच्या जमिनी आहेत. ब्रिटिश काळापासून Secretary of State in Council, जिल्हा खानदेश यांनी जवळजवळ 75 एकर जमीन मस्जिद, दर्गा, कब्रस्तान यांची खिदमत करण्यासाठी सेवेकरी म्हणून अबू अहमद यार मेहम्मद मौलवी यांना दिली होती. कालांतराने या मालमत्ता वक्फ मंडळातर्फे वर्ग झाल्यात. 80 फुटी रोडवरील माजी खासदार सुभाष भामरे यांचे घर व दवाखाना नटराज थिएटरला लागून प्लॉट क्रमांक 50 वरील माजी महापौर प्रदीप करपे यांचे घर व इतर यांचे घर वक्फ बोर्डाच्या जागेवर आहे. या संदर्भात त्यांना वक्फ बोर्डाने बेकायदेशीर ताबा आणि बांधकाम हटविण्याबाबत नोटीस देखील दिलेली आहे. त्यामुळे वक्फ मंडळाच्या जागा हडपणारे माजी खासदार सुभाष भामरे, माजी महापौर प्रदीप करपे यांचे बेकायदेशीर बांधकाम तोडून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. जिल्हा एमआयएम पक्षाच्या वतीने धुळे महानगरपालिकेसमोर करण्यात आलेल्या आंदोलनात जिल्हाध्यक्ष नासिर पठाण, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष डॉक्टर दीपश्री नाईक, शहर अध्यक्षा फातेमा अन्सारी, युवक जिल्हाध्यक्ष रफिक पठाण, माजी नगरसेवक सईद बेग, इक्बाल शाह, जाहिद अन्सारी, सुफी हाजी कुरेशी, अझहर सय्यद, कैसर अहमद, हालिम शमसुद्दीन, डॉक्टर शराफत अली, आसिफ शाह, हारून खाटिक, फुजेल आझमी, शहजाद मंसुरी, इद्रिस गणी शेख, नजर पठाण, वसीम पिंजारी, सौदा आलम, मुजाहिद शेख, अकीब अली, सलमान खान, समीर मिर्झा, फैजल अन्सारी, फैसल अहमद, जुबेर शाह, कौसर शाह, समीर अन्सारी, कादिर अन्सारी, सलमान अन्सारी, गोलू शाह, अफसर शाह, इंजिनियर जुबेर शेख, हाशिम अन्सारी, मालिका खाटीक, शाहिद अन्सारी, अकिला सय्यद, परवीन शेख, रिजवाना शेख आदी सहभागी झाले होते.